मुस्तफा खैरुल वरा हो, सरवरे हर दो सरा हो, क्यों रज़ा मुश्किल से डरियो, जब नबी मुश्किल कुशा हो, या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम अलैका, या हबीब सलाम अलैका, सलावतुल्लाह अलैका.
जिसके अंदर सभी ट्रस्टियान शामिल रहे और जिसके अंदर के ये फैसला लिया गया कि भाई इस साल का जो उर्स है तो उसके अध्यक्ष पद के लिए गफ्फार अब्दुल लतीफ़ शेख इनको इस बार नॉमिनेट किया गया है और सभी ट्रस्ट की एक मत से ये फैसला लिया गया है. और हम चाहेंगे कि अ, गफ्फार भाई इस साल के उर्स कायदे की चौखट में रहते हुए और हर तरीके के जमात से कोऑर्डिनेशन करते हुए अ, और कमेटी जो बनाएंगे तो उसके अंदर सब एक दूसरे से मिलजुल के अ, ये फैसला ले और आगे की कार्रवाई करे. अस्सलाम वालेकुम. ये, ये.
अस्सलाम वालेकुम. सबसे पहले मैं मुगलपुरा ट्रस्ट के जितने भी ट्रस्टी है, हमारे आयज भाई, आसिफ भाई और उसी तरह से हमारे आसिफ एडवोकेट वकील साहब और उसी तरह से रऊफ भाई और ख्वाजा भाई और जो भी और कुरैशी, इन सब ट्रस्टी की मैं तहे दिल से अ, अपने एक समाज के तरफ से आज पहली बार एक बहुत बड़ा अच्छा निर्णय लिए, क्रांतिकारी निर्णय लिए.
मोज्जिम कुरैशी, मोज्जिम।
क्या है, मैं मेरा ये नजरिया है कि दुनिया के अंदर अगर कुछ भी करने वाली जात होगी तो अल्लाह की, और सिर्फ अल्लाह से डरने का. कोई किसके लिए कोई देता नहीं, कोई लेता नहीं. उन्होंने इतना अच्छा निर्णय लिया. आज पहली बार मुगलपुरा ट्रस्टी को मैं दिली मुबारकबाद देता हूँ और हमारे अ, पालक मंत्री राधाकृष्ण विखे पाटिल साहब और अ, दूसरे हमारे आमदार अ, अमोल भाई, अमोल जी खतार साहब, इनकी तरफ से उन ट्रस्टियों का और मैं हमारे गफ्फार भाई का मुबारकबाद देता हूँ. और एक बार फिर से मैं ट्रस्टियों का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ कि अल्लाह ताला इसी तरह से उनको अ, हर टाइम, हर उर्स के अंदर एक अच्छा निर्णय लेने की उनको एक ता, ताकत दे. और इतना बोल के मैं अपने दो शब्द अ, मुस्लिम कौम है, अपनी एक विचारधारा के ऊपर चलती है और वो विचारधारा एक एक जो लोगों को लेके चल रही थी अपने कौम, आज अच्छा निर्णय लिए कि भाई हम भी अ, अभी स्वतंत्र है, हम निर्णय ले सकते हैं और ये कौम सिर्फ अल्लाह को डरने वाली कौम है, बाकी और किसी को डरने वाली नहीं है. और इतना अच्छा निर्णय लिए, मैं और तहे दिल से एक बार मुबारकबाद देता हूँ और मेरे दो शब्द खत्म.
अ, नमस्कार मित्रांनो, आता आपण परत एकदा चीफ ट्रस्टी आसिफ भाई धारवाले यांच्याशी बोलू आणि I S भाई बरोबर पण बोलू. अ, आसिफ भाई, मी तुमच्याशी मराठीत बोलतो, तुम्ही खूप एज्युकेटेड पर्सन आहे. अ, आत्ता जे उर्स कमिटीचं डिक्लेरेशन झालं दोन हजार पंचवीस सव्वीस सव्वीसच धरा, सव्वीसच आहे.
जानेवारी दोन जानेवारी.
तर अ, प्रथम तर डेज न्यूज तुम्हाला शुभेच्छा देतो का चेंज पाहिजे. तर अ, तुम्ही आम्हाला सांगा आता का जे डिक्लेअर केलं तुम्ही, तर ही तुमची पद्धत काय असते? तुमच्या मिटिंगा होतात का? समाजाच्या मिटिंग होतात का? कसं केलं तुम्ही हे सगळं?
मोगलपुरा जमात ट्रस्ट एक मीटिंग बोलून प्रत्येक वर्षी डिक्लेरेशन करत असतं. मोगलपुरा जमात ट्रस्ट अंतर्गत सय्यद शाह बाबा उरूस प्रत्येक वर्षी भरत असतो आणि विविध गा मान्यवर गावातील प्रतिष्ठित म्हणा, जे बी म्हणा, ते उरूस भरवण्यासाठी अर्ज करतात आणि जे एखादा अर्ज आलं तर डिक्लेरेशन करायला काही अडचण येत नाही. लेकिन परंतु दोन तीन अर्ज आले तर ट्रस्टला बी थोडंसं हे येतो की भाऊ आता याच्यातून कशी निवड करावी. मग त्यांचं सामाजिक काम, सामाजिक अ, ही कार्याची कार्यपद्धती हे सर्व बघून ह्या वर्षी आता उत्कृष्टपणे आता कोण उरूस भरवील त्या हिशोबाने सर्व ट्रस्टी एकमताने सगळ्यांचा निर्णय घेऊन डिक्लेरेशन करून तो अध्यक्ष प्रत्येक वर्षी निवडला जातो.
अच्छा, आता म्हणजे तुमचं पर्सनल ट्रस्ट ऐवजी तुम्ही गावातल्या मान्यवरांना विचारतात, अ, चर्चा करतात आणि मग अ, एक अ, व्यक्ती ठरवतात. आता आपण आयस भाई बरोबर, आयस भाई, आता अध्यक्षाची तर निवड झालेली आहे. अ, यांची बॉडीची निवडीबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? का त्याच्यात बॉडीमध्ये डिक्लेरेशन आत्ता होणार, नंतर होणार?
बॉडी नंतर डिक्लेअर, कारण हा मेसेज जे आहे ते अध्यक्षावर जबाबदारी असते ती का त्यांनी त्याच्या पद्धती त्यातला जे लोक सहकार्य करतील त्या लोकांना आपल्या जवळ करून व त्यांना त्या बॉडीमध्ये घ्यायचं असतं. कारण हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रभर जाणार असतो. सय्यद बाबा दर्गा ही संगमनेरपुरती मर्यादित नसून सर्व ठिकाणाहून भाविक महाराष्ट्रभरमधून इथं भाविक येत असतात.
महाराष्ट्र तर डेज न्यूजच पोहोचवतो त्यांना, कारण मी ह्या पण कमिटी बरोबर राहून लाईव्ह टेलिकास्ट करणार आहे. कारण अ, माझे ते पण मित्र होते जुने, पण तुमचे पण मित्र आहे, आता नवीन आले हे पण आपलेच मित्र आहे आणि आपल्या संगमनेरची शान आहे सय्यद बाबा शहाचा उर्स. आणि मी ते डेन केबलवर अ, म्हणजे डेज न्यूज मार्फत लाईव्ह टेलिकास्ट करणार आहे. अ, मी पण शुभेच्छा देतो का उर्स चांगला व्हायला पाहिजे. आणि आयाज भाई, तुम्ही आमचे मुजावर आहे, साबीर भाई, अ, साबीर भाई, अ, मग आता तुम्ही
तरी आम्ही पण डेज न्यूजचे आम्ही पण हार्दिक हार्दिक आभार मानतो, कारण त्यांनी प्रत्येक वर्षी आम्हाला सहकार्य केलं. आमचे जे उर्साची जे कार्यक्रम असतात ते लाईव्ह टेलिकास्ट करतात.
आयाज भाई, तुम्हाला आठवतं का मी अ, अ, मला वाटतं मी त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये केबल व्यवसायात आलो, तेव्हापासून मी लाईव्ह टेलिकास्ट करतो. परंतु आधी ते संगमनेर पुरता होता, पण आता देवाच्या कृपाने, तुमच्या आशीर्वादाने आपण जवळजवळ चार जिल्ह्यात जाणार आहोत. चार जिल्हे म्हणजे एका जिल्ह्यात तालुके आणि खेडे, तुम्ही विचार करा, तुम्ही जवळजवळ दीड ते दोन कोटी प्रेक्षकापर्यंत जाणार आहे. तर अं, माझं म्हणणं असं आहे का अं, कव्वालीचं तर ठीक आहे, अजून काही विवे- वेगळे कार्यक्रम असले तर ट्रस्टनी तिथं हजर राहावे अशी माझी विनंती आहे.
आमच्या ट्रस्टचं असं असतं का आम्ही जास्त करून दर्ग्याचे कार्यक्रम जे असतात इथं आणले येणारे जे भाविक असतात त्यांचं आम्ही पाद सर्व कार्य व्यवस्था ठेवण्याचं काम आमच्याकडे असतं. त्यामुळे
मिलाद मिलाद वगैरे किंवा काही धार्मिक कार्यक्रम जर अ, उर्स कमिटीने ठरवले तर अ, तुम्ही या तिकडं.
वेळ देऊ अवश्य अवश्य वेळ देऊ त्यावेळेस आम्ही.
आणि आमचे मुजावर तर असतातच, अ, दर्गाचं सगळं कारभार सांभाळतात. जरा आम्ही साबीर भाई तर बोलायला असता लाजता थोडं, तर अ, त्यांच्याबद्दल माहिती आपण अ, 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 यांच्याकडून घेऊ, अ, ख्वाजाकडून घेऊ. आता साबीर भाई अ, सगळ्या दर्गाचं म्हणजे आतला कार्यक्रम सांभाळतात, त्यांच्याबद्दल दोन शब्द बोला. ते तुमचे काका लागतात ना?
काका लागतात ते. आम्ही मी या ट्रस्टमध्ये ट्रस्टी हे ट्रस्टी असून सुद्धा माझी सर्व जबाबदारी ते साबीरभाई पार पाडत असतात तरी पण ते.
चला, आता आपण जरा दर्गामध्ये जाऊ, तिथं कार्यक्रम चालू आहे.
हर साल मोगलपुरा जमात ट्रस्ट, ये जो हर साल गांव में के जो भी लोग हैं, जो इंटरेस्टेड लोग हैं, जो काम कार्य कर सकते हैं, ऐसे लोगों को एक टीम बना के उनको एक अध्यक्ष चुन के एप्लीकेशन आने के बाद दी थी. इस साल भी हमारे पास में तीन एप्लीकेशन आए थे, जिसमें से सब ट्रस्टियान की मीटिंग हुई. मीटिंग में बाकायदा सबके पास उस बात की चर्चा हुई. चर्चा होने के बाद में उन तीनों अर्जों में से हमने ट्रस्टियान ने सबने मिलकर ये निर्णय लिया कि इस साल जो दो हज़ार छब्बीस जनवरी में जो सैयद बाबा का उर्स होने वाला है, उस मेले के लिए, उस उस उर्स कमेटी के लिए अध्यक्ष बोल के गफ्फार अब्दुल लतीफ़, जो हमारे संगमनेर के हमेशा सा, सामाजिक काम में अग्रसर रहते हैं, उनके हमने आज निवड की है. तो इस मौके पे मैं हमारे मोगलपुरा जमात के चीफ ट्रस्टी आसिफ भाई से गुजारिश करूंगा कि गफ्फार भाई को मुबारकबाद दे और उनकी गुलपोशी करे.
मुबारक. इधर सब आ जाओ, पहले पांच ट्रस्टी आ जाओ इधर से. एक एक फोटो ले लो सबका साथ में.
आएंगे.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या बरोबर आहे शकील भाई पेंटर, म्हणजे सर्वात जास्त काळ उर्स कमिटीचे अध्यक्ष असलेले व्यक्तिमत्व. त्यांच्याशी आपण अ, चर्चा करू नवीन उर्स कमिटीबद्दल. शकील भाई, आता जे नवीन उर्स कमिटी ट्रस्टने डिक्लेरेशन केलं, तर अ, त्यांना तुम्ही शुभेच्छा द्यावी अशी आमची.
आज यहाँ पर सैयद बाबा चौक में सभी ट्रस्टी के मौजूदगी में और समाज के दिग्गज जैसे सलीम हाजी भाई है, लुकड़ा पहलवान है, शरीफ वकील भाई है, आसिफ वकील है, इनके मौजूदगी में आज गफ्फार भाई इनकी सैयद बाबा उर्स कमेटी के अध्यक्ष पद की निवड हुई है. तो गफ्फार भाई एक अच्छे इंसान है और सभी लोग उनके कमेटी के अध्यक्ष होने पर खुशियां मना रहे हैं. तो मैं इसी मौके पर यहाँ पर सबके हमारे दोस्त कंपनी इनके तरफ से शुभेच्छा देता हूँ, मुबारकबाद देता हूँ और अपने दोस्त करता हूँ.
अ, नमस्कार मित्रांनो, आता आपले संगमनेरचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व अ, लुकड्या पैलवान, अ, हे पण अ, शकील पेंटर बरोबर खूप अ, वर्षापासून काम करत होते उर्स कमिटीमध्ये. आता हे सगळे ज्येष्ठ लोक आहे, यांच्याशीच आपण अ, शुभेच्छा घ्यायला पाहिजे. तर अ, आता आम्ही लुकड्या पैलवानच म्हणू तुम्हाला, कारण त्या नावानेच तुमची ओळख आहे. तर अ, तुम्ही आता या उर्स कमिटीमध्ये गफ्फार भाई आपले अ, यांनी ट्रस्टीने त्यांना अध्यक्षपद दिलेलं आहे उर्स कमिटीचं, त्यांना तु- त्याबद्दल शुभेच्छा द्या.
अच्छा, गफ्फार भाई को हमारे तरफ से, उर्स कमेटी तरफ से, शकील भाई, सलीम भाई, अमजद भाई, सबकी तरफ से हमारे तरफ उनको शुभेच्छा, बस.
नमस्कार मित्रांनो, आज सगळे ओळखीचेच लोक येऊ राहिले. आमचे भाई आमचे अं, खूप छान उर्समध्ये ऑर्केस्ट्रामध्ये गाणे गाताना तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल. आज त्यांना पण खूप आनंद दिसू राहिला चेहऱ्यावर. आता हे आमचे गफ्फार भाई जे अध्यक्ष झाले, अं, त्यांच्याबद्दल किंवा त्यांना शुभेच्छा द्या सर.
मैं तहे दिल से गफ्फार भाई चपला वाले, इनका तहे दिल से मैं शुक्र शुक्र शुक्रिया अदा करता हूँ कि मोगलपुरा ट्रस्ट ने एक अच्छा निर्णय लेके एक अच्छे इंसान को अच्छे पद पे अ, नियुक्त किया है, तो हमको बहुत खुशी है और आने वाला उर्स और बहुत बहुत खुशगवार जाएगा और हम फिर से गफ्फार भाई को अ, हमारी दिली तमन्ना थी कि भाई ये सब उर्स में कुछ ना कुछ नया हो, तो ये साल इंशाअल्लाह ताला दो हज़ार छब्बीस में कुछ नया होगा.
नमस्कार मित्रांनो, आता परत आले समोर दोन जागीरदार. मी पण जागीरदार, जावीद भाई पण जागीरदार. अं, जावीद भाई, तुमच्या चेहऱ्यावर पण खूप आनंद दिसू राहिला, कारण अं, जसे सरकारी नोकऱ्या बदलत असतात तसं उर्स कमिटी पण बदली व्हायला पाहिजे असं समाजाचं पण मत होतं आणि मोगलपुरा ट्रस्टने एक चांगला निर्णय घेतला समाजापुढं का आज गफ्फार भाईला अध्यक्षपद दिलं. बॉडीचं तर मला माहीत नाही, बॉडी एखाद्या वेळेस नंतर डिक्लेअर होईल, परंतु अं, गफ्फार भाई तुमचे चांगले मित्र आहेत, तर तुम्ही त्यांच्याबद्दल अं, थोडीशी माहिती प्रेक्षकांना द्या.
मी पहिले सर्वात पहिले आपले मोगलपुरा ट्रस्टचे जे बी ट्रस्टी आहे, आपले आयाज भाई असतील, आसिफ असतील, आसिफ वकील असतील, ते आपले कुरेशी असतील, रऊफ असतील, आपले रऊफ भाई, हे सर्व जे टीम आहे या टीमने मला मनापासून त्याचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांनी इतका चांगला निर्णय घेतलेला आहे मुस्लिम समाजामध्ये. कारण आमच्या मुस्लिम समाजामध्ये जे धर्म आमचा असं सांगतो का फक्त अल्लाला घाबरायचं, अल्लाशिवाय कोणालाही घाबरायचं नाही. जी एक परंपरा होती काही लोकांना घाबरून आणि अशी त्यांची एक मनशा होती का बुवा मुस्लिम समाजावर एक विचारधाऱ्यामुळं आमच्याकडेच मुस्लिम समाज आहे, पण त्या विचारधारा त्यांची बोगस होती, खोटी होती आणि मूर्खात काढण्याची होती. ते लोकांना कळालं मुस्लिम समाजाच्या लोकांनी आणि आज त्यांनी सर्वांनी मोगलपुरा ट्रस्ट आणि मुस्लिम समाजाने एक चांगला निर्णय घेतला आणि आमचे गफ्फार भाई चप्पलवाले आणि त्यांची जो ग्रुप आहे त्यांचा, निसारभाई नांदल असतील, शंभूभाई असतील, कदीरभाई भंगारवाले असतील, त्यांचे फार मोठा ग्रुप आहे, बादशाहभाई कुरेशी असतील आमचे, त्या सर्व ग्रुपला मी एक त्यांचं बी अभिनंदन करतो, कारण हे सर्व या क्षेत्रामध्ये काम करणारे कव्वालीचे
आधी आधी आपलं आपल्या दर्गाचे म्हणजे ख्वाजा पीर मोहम्मद सादिकचा उरूस पण त्यांनी हँडल केलेला आहे, म्हणजे त्यांना अं, बरीचशी माहिती आहे, कलेक्शनची पण माहिती आहे, कव्वालची पण माहिती आहे.
हँडल केलेले आहे.
आणि जावीद भाई, आता कव्वालीमध्ये तुम्ही दिसणार का, आम्हाला स्पष्ट सांगा.
नाही, कम कव्वालीमध्ये आम्ही आमचं तर असं असणार आहे की आमचे नेते समजा आदरणीय आमचे राधाकृष्ण विखे पाटील साहेब मंत्री महोदय आणि आदरणीय आमचे आमदार अमोलभाऊ खताळ हे बी उपस्थित राहतील आणि यावेळेचा फार जोरदार होईल, कारण यावेळेस महाराष्ट्रभर या उर्साची ख्याती जाणार आहे, कारण कव्वालीचे प्रोग्राम बी चांगले होणार आहे. त्याच्यामध्ये आमच्या समाजातले ज्येष्ठ नेते आमचे सलीम भाई हाजी, शकील भाई पेंटर, लुकड्या पठाण, आमचे मुंगाभाई, आमचे मजर भाई, गुलाम सरवर कुरेशी, ते आमचे रईस भाई पटेल, असे फार आमच्या समाजातले जे
तुम्हाला तुम्हाला अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो मी का तुमच्या उर्सचे सर्व कार्यक्रम DEZ NEWS जवळजवळ चार जिल्हे, पाच जिल्हे म्हणजे टी व्हीवर डेन केबल नेटवर्क थ्रू आमचे आनंद भाऊ सोनवणे जे आहे भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते, अ, त्यांच्या नेटवर्क थ्रू सगळं प्रसारित होतं आणि अ, मी ते सगळे लाईव्ह टेलिकास्ट करणार आहे. तर तुम्ही चौकात बसून अख्ख्या महाराष्ट्रात जाणार आहे थोड्या दिवसात.
नाही, आम्ही तुमचंच अभिनंदन करतो पहिले, कारण डेज न्यूजने एक चांगला निर्णय घेतला, कारण उर्स जे प्रशिक्ष प्रक्षेपण आहे ते दाखवण्याची तुम्ही जी जबाबदारी घेतलेली आणि तुम्हाला मला मला एवढा आनंद होतोय की तुम्हाला कोणाचा प्रेशर किंवा कोणाचा बी दबाव न येता आपण एक चांगल्या चांगल्या प्रकारे आपण प्रक्षेपण करणार आहे, त्याबद्दल मी तुमचा मनापासून अभिनंदन करतो.
भाऊ, काय माहित आहे का जावेद भाऊ, मी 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 ऐका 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 जावेद भाई, मी मी जावेद भाई, ज्यावेळेस मी पत्रकारितेच्या भूमिकेत येतो त्यावेळेस मी कोणत्याही पक्षाचा राहत नाही. आणि आता तर उरूस आहे, उरूस उद्या नंतर मी तुमचे खूप सारे मुलाखती घेणार आहे, कारण आता इलेक्शन येणार आहे. तुमचं स्वागत आहे, तुम्ही तुमच्या स्टुडिओमध्ये या, अं, कारण स्टुडिओ स्टुडिओवर या आणि तुमच्या मनात असेल ते बोला, मी अनकट दाखवणार, अनकट.
तुम्ही तुम्ही जे आणि ऐका ना, आम्ही तुम्ही जेव्हा मी ते बोलत होतो का बुवा तुम्ही चांगला निर्णय घेतला आणि तुमचा मनापासून अभिनंदन, आमचे सलीम भाई फार हसत होते, तर त्या त्यांच्या हसण्याचा मी अभिनंदन करतो.
हे बघा, आता सलीम भाई हसू द्या नाही तर जग हसू द्या, माझं काम जे आहे ते मी करणार आणि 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 तुमचे सर्व कार्यक्रम पण दाखवणार.
सलीम भाईला दाखवलं, सलीम भाईला
आणि इलेक्शन मध्ये तुमची भूमिका खूप महत्वाची असणार आहे. तर इलेक्शन मध्ये DEZ NEWS तुमच्या पक्षाचे अ, योजना असेल, तुमचे उमेदवार असेल, त्यांची सगळी माहिती मी जनतेपर्यंत पोहोचवणार. तुम्हाला काय बोलायचे, काय नाही बोलायचे, काय काम करायचे, काय झालं नाही झालं, तुमच्या आतलं ते सगळं काढून टाका, आता सगळे दुःख काढा.
चालेल, आम्ही बोलू, चांगली गोष्ट आहे, चांगली
आणि आणि मी वचन देतो का तुमचा एकही एकही शब्द मी कापणार नाही किंवा कट करणार नाही. जर कट केला तर मग तुमचे इंटरव्ह्यू घेऊन फायदा नाही.
नाही, बरोबर आहे.
तुम्ही आता जे बोलला ना त्याच्यावर तुम्ही अंमलबजावणी करा. हे शब्दाला पाहिजे तुम्ही जे बोलले तुम्ही ते करायला पाहिजे.
काय माहिती आहे का, मी मी जावेद भाई, मी आहे ना जावेद भाई, अं, तुम्ही अं, ज्येष्ठ नागरिक आहे, माझे मोठे भाऊ आहे, तर मला उंगा भाईकडून ते ऐकायची गरज नाही मी काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे.
त्यांची आम्ही सांगितलं धोका नाही द्यायला पाहिजे, प्रामाणिक टाकायला पाहिजे.
मी आहे ना, मी मी मी
माझं हे मत आहे.
नाही नाही, आता एवढं लाईव्ह लाईव्ह दाखवू राहिले ते सर्व, ते प्रामाणिकपणे
मी मी पत्रकार आहे, मला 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 समजतं काय काय मला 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 मला
हे हे
परत प्रामाणिकपणे शंका घ्यायला नाही पाहिजे.
चांगलं समजतं काय करायला पाहिजे. आणि आणि मी मी ऑन कॅमेरा सांगू राहिलो का तुमच्या पक्षाची भूमिका तुम्ही सांगायची, मी ते दाखवणार.
मी चला आता तुमच्या मी परत एकदा डे न्यूजचं आणि अभिनंदन करतो आणि मोगलपुरा ट्रस्ट यांनी जे चांगला निर्णय घेतलेला आज गफ्फारभाई आणि त्यांची टीम धांदल, निसारभाई धांदल टीम उर्स कमिटीच्या संदर्भात जो चांगला निर्णय झाला, मी आपल्या सर्वांचे मनापासून एकदा परत अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
जनता जनता ठरवेल काय करायचं पुढं. Thank you Javed भाई.
मित्रांनो, आता आज आहे ना या उर्स कमिटी अध्यक्ष मध्ये सगळे नवीन नवीन आणि माझे जुने मित्र भेटू राहिले. आमचे शाकीर भाई अं, यांच्याकडून आपण गफ्फार भाईला शुभेच्छा घेऊ.
धन्यवाद साहेब. आपण जे गप्पा व्हायला
अरे, गफ्फार भाईला आहे ना ट्रस्टनी जे अध्यक्षपद दिलं ना, त्याच्यासाठी त्यांना तुमच्या चेहऱ्यावरच खूप हसू दिसत. तुम्ही खुश आहे ना?
खूप खूप खुश आहे. आम्ही खूप आनंदी आहेत.
ठीक आहे, चला, thank you. नमस्कार मित्रांनो, आता परत एक माझे जुने मित्र, सगळे मित्रच भेटू राहिले आज आणि आनंद खूप दिसू राहिला तुमच्या चेहऱ्यावर पण. आता गफ्फार भाईंना ट्रस्टने अध्यक्षपद निवड केली, आता डिक्लेअर झालं. अं, अपेक्षा आहे का तुम्ही दोन शब्द बोलावे गफ्फार भाई बद्दल?
गफ्फार भाई हे एकदम चांगल्या प्रकारे काम करणारं व्यक्तिमत्व आहे आणि खूप दिवसापूर्वीच, म्हणजे याच्यापूर्वीच त्यांना अध्यक्षपद मिळायला हवं होतं, परंतु यापूर्वी त्यांना अध्यक्षपद मिळालं नाही. पण मला विश्वास आहे की यावर्षी ते एक चांगल्या प्रकारचं उरूस भरवतील आणि एक चांगलं अ, कार्यक्रम, अ, नियोजनबद्ध, चांगल्या मॅनेजमेंटनं केलेला कार्यक्रम संगमनेरकरांना पाहायला मिळेल अशी मला खात्री आहे.
आणि आमची इच्छा आहे का उरुसमध्ये तुम्ही असणार कव्वाली स्टेज जवळ?
नाही, मी असो किंवा नसो, पण मला मला
म- मजर मजर भाई, तुम्ही या, तुमचा आवाज ऐकायची खूप प्रेक्षकांना इच्छा आहे.
हा, तुमची इच्छा असेल तर मी नक्कीच राहील आणि एक चांगला कार्यक्रम या वर्षी पाहायला मिळेल. चांगले कव्वाल गफ्फार गफ्फार भैया आणतील याच्यामध्ये मला काही शंका नाही.
Thank you. पण आता संगमनेर शहराच्या एकदम प्रतिष्ठित व्यक्ती, ज्येष्ठ माझे काका शमू हाजी, म्हणजे उर्स आणि कव्वाली अं, याचा विषय आला तर शमू हाजीचं नाव येतो, कारण बरेचसे कव्वाल माझे पण मित्र आहे, त्यांना फोन केला का ते शमू हाजी कसे आहे असंच विचारतात. तर आता अं, जी नवीन उर्स कमिटी चं डिक्लेरेशन झालेलं आहे, अं, जरी नाव कोणाचे पण असले, गफ्फार भाई पण आपलेच आहे, परंतु हे ज्येष्ठ म्हणून यांना विचारणं खूप गरजेचं होतं. अं, शमूभाई, आता तुम्ही गफ्फार भाईला शुभेच्छा द्या आणि पुढचे काम कसे होणार, कव्वाल्या वगैरे तुम्हीच ठरवणार आहे, दुसरं कोण नाही आहे. तर बोला, हिंदी बोलले तरी चालेल.
हमारे सबके जानिब से गफ्फार भाई को मुबारकबाद है और उनको अध्यक्षपन चुना गया और हम अच्छे से अच्छे कव्वाल लाने की कोशिश में है और लगभग के नव्याण्णव टक्के हमने कव्वाल फिक्स किए ले और इंशाअल्लाह ताला जो फिक्स किए ले वही कव्वाल तुमको संगमनेर के स्टेज पे मिलेंगे और सब समाज को लेके चलेंगे, सब मजहब के लोगों को लेके चलेंगे और एकता का पैगाम हम यहाँ सैयद बाबा चौक से सब संगमनेर को नहीं देश को भेजेंगे. ये हमारा पक्का इरादा है.
अं, शमूभाई बद्दल आता काय बोलू मी, खूप अं, माझे ज्येष्ठ आहे ते. अं, शमूभाई, आता अजून एक सांगा का कव्वाली अं, तर तुमच्याकडे असणारच आहे ते डिपार्टमेंट. उर्स कमिटीची बॉडी अध्यक्ष बोलले का आता काही दिवसांनी आम्ही डिक्लेअर करू. अं, बाकीचे अजून अं, कार्यक्रमाचं नियोजन आहे का त्याच्यात?
कार्यक्रमाचं नियोजन काय आहे, अध्यक्ष गफ्फारभाई आहे आणि उपाध्यक्ष कदीरभाई देशमुख हे घोषित झालेले आहे.
अरे, आता आपल्याला एक नवीन बातमी भेटली डेज न्यूजला. अजून उपाध्यक्षाचं नाव माहित नव्हतं. कदीर भाई देशमुख असं नाव आमच्या काकांनी सांगितलेलं आहे. अं, आता ते खरं समजावं लागेल काय मला पण <laughs> माहित नाही, पण आपल्याला बातमी भेटली आहे, खरं आहे. Thank you, नमस्कार.
आणि कॅशियर आमचे नजीरभाई तांबोळी आहे.
अरे अरे अरे, बरीच माहिती आहे म्हणजे अं, बातमीचं सोर्सच इथं होतं आतापर्यंत. अजून काय माहिती देता का?
अजून नंतर देऊ आता.
ठीक आहे, thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
अजून नंतर देऊ.
नमस्कार मित्रांनो, बरेचसे आता आपण शुभेच्छा घेतले, परंतु ते गफ्फार भाई खूप बिझी असल्यामुळे मी आता त्यांना सांगितलं का डेज न्यूजला थोडीशी माहिती द्या. अं, गफ्फार भाई, अं, मराठीतच बोलतो मी तुम्हाला. तर आता अध्यक्षपद डिक्लेअर केलं मोगलपुरा ट्रस्टने, तर अं, तुम्ही तुमच्याकडून अं, दोन शब्द बोला.
मोगलपुरा जमात त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो.
चला, गफ्फार भाईनी तर मोगलपुरा ट्रस्टचा आभार मानलेला आहे. आपण आता अं, आपले सगळ्यांचे आवडते बबलूभाई काझी आहे, आमचे नातेवाईकच आहे ते पण, आणि हे सगळे <laughs> नातेवाईक मित्र अं, जुन्या कमिटीचे पण मित्र होते, नवीन कमिटीचे पण मित्र आहे, सगळे घरचेच लोक आहे. तर अं, बबलूभाई, तुम्ही आता बोला हे अध्यक्षपदाबद्दल.
आज सर्वात पहिले अगोदर मोगलपुरा ट्रस्टचे आम्ही आ- सर्वात पहिले त्यांचे अभिनंदन करतो, ज्यांनी एवढी मोठी जबाबदारी आम्हाला दिली. त्याच्यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमचे नेते अमोलजी खताळ पाटील, ज्यांनी गफ्फार भाईला आम्ही काल नेऊन त्यांचा त्यांचा सत्कार केला काल तिथं अध्यक्षपदाचा, आणि आज मोगलपुरा ट्रस्टने त्यांचा जाहीर सत्कार केलेला आहे. आम्ही चांगलं तर चांगलं कार्यक्रम घेणार आणि सर्व समाजाला एक ठिकाणी आणून चांगलं काम करायचं हे गफ्फार भाईच्या हस्ते करणार आहे. आणि मी सर्वात जास्त आमची जेवढी कमिटी आहे, निसारभाई असतील, अं, गफ्फारभाई असतील, शमूभाई असतील, आसिफभाई असतील, शमू हाजीसाहेब असतील, नजीर तांबोळे असतील, लियाकतभाई असतील, जेवढी बी आमची विखे पाटला जनसेवा मंडळाची जी काम करती ते सर्व मिळून संगमनेरमधले एक चांगल्या प्रकारे सर्व समाजाला घेऊन एक चांगलं जत्राचं काम करणार आहे. आणि सर्व प्रकारचे नियोजन केलेलं आहे आम्ही. आणि दोन चार दिवसामध्ये आम्ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांपाशी जाऊन गफ्फार भाईचा सत्कार करून आणि सय्यद बाबा जत्राच्या काही नियोजनाबद्दल काही चर्चा करणार आहोत.
अं, बबलू भाई, गफ्फार भाई काय जास्त बोलत नाही आहे. आता तुम्ही आम्हाला अशी माहिती द्या का अध्यक्षपदाचं डिक्लेरेशन झालं, पण हे उर्स कमिटीला एक बॉडी लागते, तर तुम्ही काय बॉडीचं ठरवलं का? त्याची मीटिंग तुम्ही नंतर घेणार आहे? बॉडीचं डिक्लेरेशन नंतर करणार आहे का झालेलं आहे?
नाही, बॉडी अजून डिक्लेअर केलेली नाही आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब समोर जाऊन ही बॉडी डिक्लेअर होणार आहे.
अ, धन्यवाद अ, बबलूभाई. अ, अध्यक्षपदची निवड आता झालेली आहे, परंतु बॉडीचे डिक्लेरेशन झालेली नाही आहे. लवकरच अ, आपण इच्छा करू का गफ्फारभाई थ्रू सगळे बॉडीचे डिक्लेरेशन होऊन जाईल. त्याच्यानंतर अ, उर्सला किती बरेच दिवस आहे, मला वाटतं चार महिने का साडेतीन महिने असेल.
जानेवारी महिन्यात तेरा चौदा जानेवारी महिन्यामध्ये.
अच्छा, जानेवारी महिन्याचा भरपूर टाइम आहे यांच्यासाठी. आणि हे तसं पण अ, हे जे मित्र आहे माझे, हे ख्वाजापीर मोहम्मद सादिकचा उर्स अ, दोन वेळा यांनी भरवलेला आहे. सय्यद बाबाचं पण यापूर्वी भरवलेलं आहे. अ, यांना काही नवीन काम नाही. आपण अ, परमेश्वर परमेश्वराकडे इच्छा करू का, अ, प्रार्थ- प्रार्थना करू का उर्स चे जे आठ दहा दिवस आहे ते शांततेत प्रेमात अ, जाऊ द्यावे द्यावे.